कानाचे अकरा आजार घरच्या घरी मोफत बरे करा. या तेलाचे फक्त दोन थेंब कानामध्ये सोडा आणि कानातला मळ हातही न लावता कानाबाहेर पडेल. ज्यांना कानदुखीचा त्रास आहे, कानामध्ये पू होतो किंवा कानातून वेगवेगळे आवाज ऐकायला येतात, कानाचा पडदा खराब झालाय, जंतू संसर्ग झालेला आहे, ज्यांना ऐकायला कमी येतं किंवा ऐकूच येत नाही, अशा सर्वांनी हा उपाय करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला सतत कान टोकरावासा वाटतो का? सतत कानामध्ये मळ आहे आणि तो मळ काढावासा वाटतो का? तर अशा वेळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मी तर म्हणेल की प्रत्येक निरोगी व्यक्तीनं आपल्या कानाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी वर्षातून एक दोन वेळा हा उपाय करायला काहीच हरकत नाही. यामुळे कान स्वच्छही राहतो आणि कानाचं वेगवेगळ्या जंतू संसर्गांपासून रक्षण सुद्धा होतं. सोबत ऐकण्याची शक्ती सुद्धा वाढते, चांगलं ऐकू यायला लागतं. आता यासाठी आपल्याला ज्या वस्तू आवश्यक आहेत त्यामध्ये आपण लसणाच्या तीन चार पाकळ्या घेणार आहोत आणि कडुलिंबाची काही पानं घेणार आहोत आणि सोबत तेल म्हणून आपल्याला तिळाच्या तेलाची गरज आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही सोयाबीनचं, सूर्यफुलाचं किंवा अगदी खोबरेल तेल, कोकोनट ऑइलसुद्धा वापरू शकता. तर एकतर तीळ तेल किंवा सोयाबीन, खोबरेल किंवा सूर्यफूल यापैकी एखादं तेल तुम्हाला वापरायचं आहे. तर आपण एक तीन चार चमचे हे तेल या ठिकाणी टाकलेलं आहे आणि मंद आचेवरती त्याला आपण गरम करूया. यानंतर जो दुसरा पदार्थ आपल्याला आवश्यक आहे तो म्हणजे लसूण पाकळ्या. जर लसूण देशी असेल, गावरान असेल तर अतिशय चांगलं आहे, कारण त्या लसणामध्ये औषधी गुणधर्म खूप जास्त असतात. लसणाच्या तीन चार पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या बारीक कुस्करून या तेलामध्ये टाकायच्या आहेत. तेल मंद आचेवरती त्याला त्या लसणाच्या पाकळ्यांचे गुणधर्म त्यामध्ये उतरू द्या. लसणामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. हा लसूण आपल्या कानातला जंतू संसर्ग बरा करतो, कानातला मळ बाहेर टाकण्यास मदत करतो. त्यानंतर जो दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे कडुलिंबाची पानं. कडुलिंबाला गावाकडचा डॉक्टर असं म्हटलं जातं. या कडुलिंबाच्या पानांचं सेवन केल्याने आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते, शरीरातली उष्णता कमी होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तमाम प्रकारचे व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन्स याने बरे होतात. तर अशी कडुलिंबाची तीन चार पानं व्यवस्थित धुवून, त्याच्यावर धूळ बसलेली असते, मिठाच्या पाण्यानं व्यवस्थित धुवून पुसून आपण ती चांगली कुस्करून यामध्ये टाकलेली आहेत. ही सुद्धा पानं आपल्या कानाचं इन्फेक्शन बरं करण्यासाठी, मळ बाहेर काढण्यासाठी आणि कानाची ऐकण्याची शक्ती वाढवण्यासाठी मदतगार ठरतात. तर आता याला आपल्याला तीन चार मिनिटे अगदी मंद आचेवरती अशा प्रकारे गरम करायचं आहे, उकळून काढायचं आहे. लक्षात घ्या, हे करत असताना तेल वरती उडण्याची दाट शक्यता असते, ते तुमच्या अंगावरती, तुमच्या डोळ्यामध्ये जा मध्ये जाऊ शकतं आणि इजा होऊ शकते. तेव्हा याच्यावरती एखादं झाकण ठेवायला विसरू नका. तीन चार मिनिटे मंद आचेवरती याला उकळू द्या आणि एकदा का त्या लसणाचे आणि त्या कडुलिंबाच्या पानांचे सगळे गुणधर्म त्या तेलामध्ये उतरली की त्यानंतर आपल्याला याला वस्त्रगाळ करायचंय.
वस्त्रगाळ म्हणजे एखादं स्वच्छ कापड घ्यायचं कॉटनचं आणि त्यातून हे तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मी आता थोडक्यात दाखवतोय, मी गाळणी वापरलेली आहे, तुम्ही मात्र वस्त्रगाळ करून घ्या. तर अशा प्रकारे हे तेल आपलं तयार आहे. हे तेल व्यवस्थित थंड होऊ द्या. त्याला तुम्ही एखाद्या काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये साठवायचं आहे. त्यासाठी लोखंडाचा, स्टीलचा किंवा बाकीच्या भांड्यांचा वापर मात्र करू नका. एकतर तुम्ही काच वापरा किंवा चिनी मातीची भांडी वापरा. तर त्यामध्ये आपण हे तेल व्यवस्थित साठवून ठेवा. थंड झाल्याच्या नंतर फक्त दोन थेंब रात्री झोपताना, तुमचं रात्रीचं जेवण वगैरे झालं की रात्री झोपण्यापूर्वी फक्त दोन थेंब दोन्ही कानामध्ये टाकून द्या. आधी एका कानात टाका, एक पाच मिनिटे थांबा, त्यानंतर दुसऱ्या कानामध्ये टाका आणि झोपी जा. सकाळी तुम्हाला दिसेल की तुमच्या कानातला मळ बऱ्याच अंशी बाहेर पडलेला आहे, तो बाहेर आलाय. त्याला सावकाश बाहेर काढा, त्याला पुन्हा आतमध्ये ढकलू नका. हा उपाय किती दिवस करावा? तर हा उपाय वर्षभरातून एक ते दोन वेळा करता येण्यासारखा आहे आणि हा उपाय करताना सलग तो आपल्याला तीन दिवस करायचा असतो. म्हणजे आज, उद्या आणि परवा तीन दिवस हा उपाय करा. याने कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम किंवा साईड इफेक्ट अजिबात होत नाहीत. हे व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.